नमस्कार मित्रांनो, मी Akshay Chavan सिंधुदुर्गमध्ये आलो आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फिरतो इकडे, काय काय एक्सप्लोर करतो आहे, मला जे बघायचे आहे ते. तर आता मी आलो आहे तो म्हणजे देवगडमध्ये आहे आणि देवगडचं जे गार्डन आहे ना त्या ठिकाणी आलो आहे. तुम्हाला मी दा गार्डन दाखवतो. त्याचबरोबर इथे पवनचक्की आहेत, वीज निर्मिती होते. हे बघा माझ्या मागे मोठ्या अशा ब्लेड आहेत, ते फिरतात बघा. तुम्हाला पवनचक्की माहिती असेल. त्याचबरोबर तुम्हाला दाखवतो मी, हा जे गार्डन आहे ना पूर्ण बीचवरती आहे, खाली बीच आहे आणि तिकडे देवगड किल्ला आहे. तर इथे संध्याकाळची खूप गर्दी असते. मी आता आलो तेव्हा जरा ऊन आहे, आता तीन वाजलेत, त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. आता लोक यायला सुरुवात होतील आणि संध्याकाळचं खूप मस्त सनसेट वगैरे बघायला, सनसेट पॉईंट वगैरे बरंच काय काय इथे आहे बघण्यासारखं. हा इथे गेट आहे, आतमध्ये जाऊया आपण आणि बघूया. आणि छोटंसं गार्डन आहे इथपर्यंत खाली असं, पण खूप मस्त आहे. या ठिकाणी तुम्हाला खूप मजा येईल या- यायला बघायला वगैरे. तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. तर चला आपण बघूया आता आतमध्ये गार्डन कसं आहे ते. आणि या ठिकाणी झीप लाईन पण आहे, म्हणजे तुम्हाला ते झीप लाईन वगैरे करता येईल. बघा इथे तुम्ही दाखवतो तुम्हाला मी नंतर. पहिला आत जाऊया आणि बघूया आपण कसं आहे ते आतमधलं गार्डन. चला हवे.
मित्रांनो, इकडे गाडी बाहेर मी पार्क केली आहे. पे अँड पार्क पण आहे, पण आता ते बंद होतं, कोण नव्हतं तिकडे, तर मी गाडी अशीच पार्क करून आलो आहे. इथे पवनचक्की पण आहे आणि इकडे आहे ना खूप मोठा पेसेज आहे, खूप मोठी जागा आहे बाहेर गार्डनच्या गेटच्या बाहेर. समोर तुम्हाला गेट छान असा गेट बांधलेला बघायला मिळेल. मी आता आज चाललो आहे. मित्रांनो, हे जे गार्डन आहे ते एकदम समुद्रकिनारी वसलं आहे. जसं की या गार्डनचं नाव पण असंच असेल की पवनचक्की गार्डन असं मी ऐकलं आहे. ॲक्च्युली ते कुठे लिहिलेलं वगैरे नाही आहे गार्डनचं नाव पवनचक्की गार्डन वगैरे. इकडे बघा खूप छान असं लॉन झालं आहे, पाऊस आहे तर खूप छान असं ते लॉन बघायला मिळते. समोर आहे तो देवगडचा बीच खाली, तिकडे काही मी जाणार नाही आहे, खूप उतरत उतरत खाली जावं लागतं, पायऱ्या वगैरे आहेत. आपण वरतूनच पाहूया व्ह्यू आहे जो आहे ना. इकडे बघा बसायला वगैरे बेंच केले छान. संध्याकाळच्या वेळेला बसायला खूप छान वाटतं मित्रांनो या ठिकाणी. खूपच एक वातावरण वेगळं असतं, सूर्यास्त वगैरे समोर. उन्हाळ्याच्या दिवसातून तर एकदम भारीच असतं. आता सूर्य बघायला मिळत नाही, पण ज्यावेळेला सूर्य बघायला मिळतो त्यावेळेला खूप मस्त अस्त असतो, तेव्हा खूप छान असतं. समोर देवगडचा किल्ला आहे तिकडे, त्याचबरोबर समोर हा समुद्र आहे. हे हिरवं समुद्र खूप छान त्याचं कॉम्बिनेशन आहे, खूप मस्त वाटतं बघायला. पवनचक्की खूप इथे भरपूर आहेत पवनचक्की आजूबाजूला, त्यांचा आवाज पण खूप सारा येत असतो इथे. त्याचबरोबर समुद्राचा पण खूप मोठा असा आवाज येतो, वाऱ्याचा पण खूप मोठा असा आवाज येतो, कारण एकदम समुद्रावरती आहे गार्डन तर आणि उंचावरती आहे म्हटल्यानंतर वारा तर नक्कीच लागणार मित्रांनो या ठिकाणी. तर चला जाऊया पुढे, त्याबरोबर काय काय इकडे आपल्याला बघायला मिळेल ते पाहूया.
कल वो भेजा ये इशू होने के बाद। अगर मेरे पास नया वाला रहता तो मैं नया वाला लॉन्च करके देता। हाँ, और वो छोटा अमाउंट भी रहता था, साढ़े तीन हजार बहुत था। हाँ, अभी वो सर को पता चलेगा तो वो मुझे ये करेंगे, मेरी गलती की वजह से। हाँ।
मंडळीनो, मी खाली आलो आहे बघा. मगाशी वरती होतो, ते दिसतं ना गॅलरी तिकडे. आता इकडे खूप या गार्डनमध्ये खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे पुतळे वगैरे बनवलेत, एक वेगळं आकर्षण म्हणून. वरती बघा पवनचक्की इथून पण दिसते, खालून खूप प्रकारची फुलं लावली आहेत, लॉन पण लावले. जास्त करून ते लिली जास्त आहेत, लिलीची झाडं आहेत ना, वेगवेगळ्या प्रकारच्या लिली आहेत, त्याची खूप प्रकारची झाडं आहेत तिथे लिलीची, खूप फुलं पण आले आहेत. आता हे बघा तुम्हाला मी दाखवतो, इकडे सगळे व्हाईट कलरचे फुलं फुलली आहेत त्या लिलींना. एक दोन चार प्रकारच्या लिली बघा, हे पण वेगळं आहे बघा लिलीचं झाड, खूप छान आहे, मस्त वाटतं एकदम. हे याची पाती वेगळी आहेत, या लिलीच्या पाती आहेत ना त्या वेगळ्या आहेत. त्याला व्हाईट वगैरे कलर आहे, थोडा येल्लो असा. आता इथे बघा ही लिली आहे ना, ती पूर्ण झाड आहे ते पूर्ण फुल सारखंच आहे जवळजवळ, पण त्याची पानं वगैरे ती पूर्ण वेगळी आहेत. बऱ्याच प्रकारचे इकडे दगड वगैरे वेगवेगळे आहेत, जसे आहेत तसेच ठेवलेत, ते खूप छान दिसत आहेत, शोभून दिसतं आणखीन ते वेगळं. त्यातच त्यांनी झाडं वगैरे लावली आहेत. समोर एक असं मचान टाईप बांधलं आहे, तिकडे पण आपण जाऊया, वरती चढूया, पाहूया वरतून कसं दिसतं. वरतून बघण्यासाठीच ते बांधलं आहे, खालचा जो परिसर वगैरे आहे ना तो पाहण्यासाठीच बांधलं आहे. पण मला तर असं वाटतं हे जे गार्डन आहे ते सर्वत्र उंचच आहे, सगळीकडे जिकडे बघाल तिकडे उंचच आहे, वरतूनच सगळं बघता येतं. तर हे असं झाड टाईप बांधलं आहे बघा, यावरून समोरचा व्ह्यू पण खूप छान दिसतो, इथून पण छान दिसतोय बघा. इथे पण मी गॅलरीमध्ये उभा आहे असं वाटतंय मला. असं विहंग असा पसरलेला हा देवगडचा बीच आहे बघा. इकडे समोर देवगडचा किल्ला आहे इकडे.
तिकडे काय जायचं नाही आहे. इथूनच आपण पाहूया झूम करून जेवढा बघता येईल पाहता येईल. हा हा बीच आहे इकडे खाली. आता पाणी वाढले पावसातून, जेव्हा ऊन ऊन असतं उन्हातून ते थोडं कमी असतं, मागे असतं बीचचं जी वाळू आहे ती खूप असते. असो तर ठीक आहे, आपण वरती जाऊया, वरतून पाहूया कसं वाटतं. खूप छान वाटतं. मी एक टाईम आलो होतो, खूप छान आहे. पायऱ्या वगैरे बघा कशा मस्त बांधल्या आहेत, एकदम असं वाटतं लाकडाचं आहे पूर्ण, पण हे लाकडाचं नाही आहे. मंडळी तुम्हाला मगाशी म्हटलं इकडे झीप लाईन आहे वगैरे, ते केबलवरून सरकतात खाली, ते इकडे आहे बघा. याचे हे स्टे इकडे ताणे वगैरे लावलेत मजबूत करण्यासाठी केबलला. त्याचबरोबर हा इथे त्याचा खांब आहे आणि इकडे वरती गेल्यानंतर इथे वरती आपल्याला ते त्या केबलला अडकवतात, बांधतात वगैरे सेफ्टीने एकदम पूर्ण. त्यानंतर या ज्या केबल आहेत या केबलवरतून आपल्याला खाली सोडलं जातं आणि तो अगदी देव देवगडचा तिकडचा जो किल्ला आहे त्या ठिकाणी जवळपास ही केबल जाते, मला असं वाटते. म्हणजे मी जेव्हा मागच्या वेळेला आलो तेव्हा हे चालू होतं, आता बंद आहे सध्या. तर देवगडच्या किल्ल्याच्या इकडे कुठेतरी असं ते आहे उतरण्यासाठी. तर असं इथे खूप ही एक ॲक्टिव्हिटी करू शकतो इथे, हे पण खूप छान आहे समुद्रावरून पलीकडे जाण्याचं. तर इकडे ती एक ॲक्टिव्हिटी आपल्याला करायला मिळते मित्रांनो.
पवनचक्की जी आहे ना त्याच्याबरोबर खाली आहे बघा, इथे खांब आहे याचा केवढा मोठा आहे बघा. हा खाली महावितरण लिहिले त्यावरती आणि वरती दाखवतो तुम्हाला, खूप उंच असा खांब आहे, खूप उंच. आणि त्याच्यावरती ती ब्लेड बघा एकदम डोक्यावरती माझ्या पूर्ण वरती, एकदम भारी वाटतंय. असे खूप सारे ते बघा. पवनचक्कीची जी जागा आहे ना त्या ठिकाणी खूप सारी अशी फुलं फुलली आहेत, सोनतळणीची आणि निळ्या रंगाची पण आहेत बघा, दाखवतो तुम्हाला मी. खूप छान वाटतंय बघा, खूप छान फुलं आहेत.
सोनतळणीचे पण आहेत, मी तुम्हाला दाखवतो इकडे. खूप मस्त वाटतं हिरवं आणि ते रंग. हे बघा किती मस्त वाटतं बघा.
मंडळी, आताच्या भागामध्ये देवगडबद्दल एवढंच. पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.